नमस्कार विद्यार्थी मित्रो,
नमस्कार गुरुजी.
आपण शैक्षणिक साहित्य संच इयत्ता तिसरी चौथी या पेटीतील साहित्यांचा दररोज अभ्यास करत असतो आणि या अभ्यासामधून आपण बऱ्याचशा गोष्टी शिकत असतो आणि त्या शिकता शिकता आपला अभ्यासही होतो आणि आपला सरावही होतो आणि आपला महत्त्वाचा वेळ जातो. तर महत्त्वाचा विषय काय आहे की आज देखील आपण एक नवीन शैक्षणिक साहित्याचा अभ्यास करणार आहोत. त्या शैक्षणिक साहित्यामध्ये काय आहे आणि त्या शैक्षणिक साहित्याचा अभ्यास आपल्याला कसा कसा करायचा आहे, हे शैक्षणिक साहित्य एका दिवसात अभ्यास करण्यासारखं नाही आहे. फक्त याची कल्पना आपण आज घेतोय आणि इथून पुढे आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये हळूहळू हळू सुधारणा करत आपल्याला आपला सराव कसा करता येईल हे महत्त्वाचं आहे. तर आज आपण शैक्षणिक साहित्य क्रमांक आठ, अक्षर, शब्द आणि वाक्य लेखन, अक्षर, शब्द आणि वाक्य लेखन म्हणजेच learn and write with joy, म्हणजे आनंदामध्ये तुम्हाला हे शिकायचं आहे. फक्त अभ्यास करताना टेन्शन घ्यायचं, रडायचं असं काही विषय नाही. आनंद करत सुद्धा आपण अभ्यास करू शकतो. तर हा अभ्यास कसा करायचा आणि काय करायचं याची कल्पना मी तुम्हाला देतोय. तर आपल्या ज्या शैक्षणिक साहित्य संच जो आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे एक पुस्तक आपल्याला मिळेल की learn and write with joy. अतिशय सुंदर पुस्तक आहे. आपल्याला इंग्रजीचा अभ्यास करताना याचा उपयोग होणार आहे. याच्यामधली कल्पना काय आहे आणि कशा संदर्भाने आपल्याला याचा अभ्यासाचा याची कल्पना आपण याच्यामध्ये बघूया. आपल्याला अशा स्वरूपाची दोन पुस्तकं भेटतात. याच्यामध्ये जर आपण विचार केला तर पहिल्या पानापासून ते टोटल जर आपण बघितली तर सत्तर पानं, किती पानं आहे त्याला?
सत्तर.
सेवन्टीन सेवन्टी पानं आहेत. त्या सेवन्टी पानासुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग याच्यामध्ये आपल्याला तीन ग्रुप केलेले आहेत इंग्रजीमधले. पहिला आहे तो अल्फाबेट ग्रुप वन. याच्यामध्ये अल्फाबेट ग्रुप वन मध्ये काय आहेत तर बी सी पी टी. पहिलीच्या मुलांनी अभ्यास केला बघा आता, D F M N L H R S A E I O U. हा अल्फाबेट ग्रुप वन आहे. या अल्फाबेट ग्रुप वन मधला या पहिल्या याच्यामध्ये आपल्याला वर्ड्स, वर्ड्स म्हणजे अक्षर आणि शब्द, अक्षराच्या मदतीने शब्द. तर हे वर्ड्स आहे त्याच्यात बघा अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक ओळीवर ते शब्द कोणत्या रेषेमध्ये लिहायचे, त्याचा आकार कसा असावा हे सगळं दिलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला बघा, इकडं सुद्धा आपल्याला ही सगळी काय दिलेली आहेत, शब्द दिलेले आहेत. आपण या शब्दांचा लिखाण, या शब्दांचं वाचन सुद्धा आपण याच्यामध्ये करू शकतो. हे जर तुम्ही वाचलात तर तुम्हाला अतिशय उत्तम पद्धतीने इंग्रजी वाचता येणार आहे, लिहिता येणार आहे. तर आपण जर विचार केला तर एक पासून जवळजवळ आपल्याला सात पानापर्यंत, किती, सात पानापर्यंत हे आपल्याला शब्द आहेत. मग काही एक अक्षरे आहेत, दोन अक्षरे आहेत, तीन अक्षरे आहेत, परत नंतर पाच, सहा, सात अक्षरापर्यंत सुद्धा आपल्याला काही शब्द इथे दिलेले आहेत. दैनंदिन करताना आपण काय करायचं, याचा वाचन आणि लेखनाचा सराव करायचा आहे. त्यानंतर अल्फाबेट ग्रुप वन मध्येच आपल्याला आता हे शब्द लिहिले, याच्या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काय तुम्हाला शब्द तयार करता येतात. आम्ही एवढे वाचले, आता खूप सारे शब्द आहेत, त्याच्यामधून सुद्धा तुमच्याकडे एखादा शब्द असेल की माझ्याकडे हा शब्द आहे, तर तुम्ही यामध्ये इथं सरावासाठी तुम्हाला आठ आणि नऊ पान, किती आठ आणि नऊ पान तुम्हाला याच्यासाठी दिलेलं, याच्यामध्ये तुम्ही सराव करू शकता. पुढं त्याच्यामध्ये आपल्याला अल्फाबेट ग्रुप वन मध्येच सेंटेन्स दिलेले आहेत. सेंटेन्स म्हणजे छोटी छोटी वाक्य दिलेली आहेत. बघा, उदाहरणार्थ come here, clean the table, हे सोपी सोपी वाक्य आहेत. Open the door, off the tap, close the door, अशी काही छोटी छोटी वाक्य त्या छोट्या वाक्यापासून दहा पासून ते आपल्याकडे जवळजवळ आपल्याकडे सतरा पानापर्यंत काही छोटे आहेत आपल्याला वाक्य दिलेली आहेत सतरा पानापर्यंत. नंतर काही काही पुढे आपल्याला अशा स्वरूपाची मोठी मोठी सुद्धा आपल्याला वाक्य चार चार शब्दांची, पाच शब्दांची किंवा काही आणखीन मोठ्या असणारी आपल्याला हे सतरा पानापर्यंत ही दिलेली आहे. त्यानंतर बघा शब्द झालं, बरोबर आहे, शब्दांची प्रॅक्टिस किंवा सराव झाला, त्यानंतर छोटी छोटी वाक्य झाली. हे सगळं तुम्ही वाचल्यानंतर किंवा त्याचा चांगला सराव केल्यानंतर काय करायचं आहे, तर अल्फाबेट ग्रुप वनमध्ये प्रॅक्टिस लेसन्स आहेत. लेसन्स म्हणजे छोटे छोटे धडे आहेत. हे छोटे छोटे धडे तुम्हाला उदाहरणार्थ बघा, she is Hina, it is her dress, it is blue in colour, she looks beautiful in the dress. हे शीनाविषयी आपल्याला चार ओळीचा छोटासा एक पाठ दिलेला आहे. तो पाठ तुम्ही वाचायचा आहे, लिहायचा आहे, ट्रेस करायचा आहे. ट्रेस करायचा आहे म्हणजे त्याच्यावर गिरवायचा आणि त्याचाच जर आपल्याला प्रॅक्टिस करायची असेल त्याची तर आपण वहीमध्ये सुद्धा तो धडा काढू शकतो. असे प्रॅक्टिस लेसन आपल्याला अठरापासून एकोणीस दोनच पानावर लेसन दिले, चार लेसन्स आहेत प्रथमतः. त्यानंतर अल्फाबेट ग्रुप टू आहे, त्याच्यामधला अल्फाबेट ग्रुप टू मधला सुद्धा बघा याच्यामध्ये पहिली अक्षर आहेत, फक्त वाढलंय का याच्यामध्ये जी, जे, के आणि क्यू. पहिली जी अक्षर आहेत ती तशीच आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा पुन्हा तेच आहेत, तीन फॅक्टर आहेत त्याच्यामध्ये, तीन गोष्टी आहेत. पहिल्यांदा वर्डची प्रॅक्टिस, जरा थोडे आणखीन काही वर्ड वेगवेगळे असणार आहेत, त्याच्यामधले वर्ड तुम्हाला पाहायला मिळतील. वीस पासून ते तेवीस पर्यंत तीन पानं तुम्हाला या वर्डची प्रॅक्टिस करायची आहे. लिखाणाची प्रॅक्टिस करू शकता, वाचनाची प्रॅक्टिस करू शकता. नंतर अल्फाबेट ग्रुप टू मधला प्रॅक्टिस लेसन्स आपल्याला प्रॅक्टिस शब्द करायचे असतील तर इथं सुद्धा आपल्याला दोन जागा सोडण्यात आलेल्या आहे, चोवीस आणि पंचवीस पानासाठी जागा सोडण्यात आलेल्या आहे. त्यानंतर त्याच ग्रुपमधलं सेंटेन्स आहेत छोटीशी. आपण जशी कम here वगैरे पाहिलं तर क्यूची सेंटेन्स असणार आहेत, जीची सेंटेन्स असणार आहेत, केची सेंटेन्स असणार आहेत. जो पुढचा ग्रुप आहे त्या ग्रुपमधली सेंटेन्स असणार आहेत. आपल्याला अशी ही प्रॅक्टिस करण्यासाठी पुढे लिहिण्यासाठी सुद्धा जागा आपल्याला अवेलेबल आहे, आपण ती लिहू शकतो. त्यानंतर आपल्याला ही सव्वीस पानापासून जवळजवळ एकोणचाळीस पानापर्यंत, किती पानं इथं भरपूर प्रॅक्टिससाठी आपल्याला जागा दिली आहे बघा, किंवा प्रॅक्टिससाठी भरपूर लेसन्स वाक्य आहेत, त्यामध्ये आपण सराव करू शकतो.
एकोणचाळीस.
एकोणचाळीस पानापर्यंत ही आपल्याला काय वाचायचे आहेत, वाक्य वाचायचे आहेत. त्यानंतर आपल्याला बघा इथं प्रॅक्टिस लेसन्स आहेत. तिसरा भाग आहे ग्रुप टू मधला प्रॅक्टिस लेसन्स, त्याच्यामध्ये मात्र हे लेसन्स आपल्याला मोठ्या स्वरूपात एका पेजवर अ बॅग, बॅग विषयी लेसन्स दिला आहे बघा एक. This is a bag, it is red, made from leather, service in all weather, as like jacket, it has some pockets, use as to keep tiffin and as to put things, to bring carpet, I take it to the market, I found a red pen. म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीनं एक एक घटकाचा ज्यावेळेस विचार करा तर एका एका घटकावर एक एक तुम्हाला लेसन. The गोट, नंतर जम्प, जम्प विषय सुरू झाले बघा, नंतर मँगो, जोकर, अशा पद्धतीनं चार लेसन्स आपल्याला दिलेले आहेत इथं.
जोकर.
त्यानंतर बघा शेवटचा ग्रुप थ्री, ग्रुप थ्रीमध्ये फक्त बघा V W X Y Z ही जी अक्षर राहिली होती पुढच्या ग्रुपमधली ती अक्षरं इथं आहेत आणि त्याच अक्षराचा सराव या ठिकाणी आपल्याला जास्त करून पाहायला मिळेल. त्या अक्षराचे शब्द बघा, उदाहरणार्थ van, Vim, VAT, veg, Oz, cow, win, म्हणजे त्याच ग्रुपमधली ती अक्षर आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा वर्ड्स आहेत, वर्ड आपल्याला पाहायला मिळतील पंचेचाळीस पानापासून ते सत्तावन्न पानापर्यंत, किती
सत्तावन्न.
चोपन्न पानापर्यंत, सॉरी चोपन्न पानापर्यंत आपल्याला हे शब्द पाहायला मिळतील. याची प्रॅक्टिस तुम्ही लिखाणाची प्रॅक्टिस करू शकता वहीमध्ये, किंवा इथं तुम्ही त्याच्यावर स्ट्रेस देऊन लिहू शकता, किंवा त्याच्या शेजारी सुद्धा जागा आपल्याला खाली सोडलेली आहे त्याच्यासुद्धा लिहू शकता. त्यानंतर परत आणखीन तसंच आहे, त्या शब्दाव्यतिरिक्त तुम्हाला आणखीन काही नवीन शब्द असतील तर ते शब्दसुद्धा तुम्हाला इथे लिहिता येतील. आता नंतर परत सेंटेन्स आहेत, सेंटेन्ससुद्धा आपण पाहिले आहेत. जशी अल्फा ग्रुप थ्रीमधली सेंटेन्स आहेत तशी तिथं टूमधली सेंटेन्स, थ्रीमध्ये सुद्धा सेंटेन्स आपल्याला प्रॅक्टिस करायचे आहेत. इथं लिखाणासाठी आपल्याला एक एक ओळ सोडलेली आहे, त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही सराव करू शकता. ती सुद्धा तुम्हाला सत्तावन्न पानापासून एकसष्ट पानापर्यंत म्हणजे पाच पानं आपल्याला ही सेंटेन्सची प्रॅक्टिस आपण करू शकतो. अशी सुंदर असं इंग्रजी संदर्भात हे आपल्याला अभ्यास करता येईल, काम करता येईल. त्यानंतर आपल्याकडे आहे ग्रुप थ्रीमधला शेवटचा भाग आहे तो प्रॅक्टिस लेसन्स. प्रॅक्टिस लेसन्समध्ये आपल्याला इथं खाली लिहिण्यासाठी जागा आहे आणि वर सुद्धा त्या ठिकाणी प्रॅक्टिस लेसन्सची नावं दिलेलं आहे. झू, नंतर a king, a plant, Yoga.
Yoga.
योगाविषयी सुद्धा बघा सुंदर एक पेज भरून आपल्याला दिलेला आहे. जो आपल्यापासून बासष्ट पानापासून हा लेसनचा घटक चालू आहे, तो आपल्यावर सत्तर पानापर्यंत आहे. आपण बघूया पुढं. It's baby birthday, it's baby's birthday. नंतर a good boy,
Wood
who am I, mother makes tea for everyone. अशा सत्तर पानापर्यंत आपल्याला हा घटक आहे. आता तुम्ही म्हणाल की आता लगेच सत्तरच्या सत्तर पानं आम्ही अभ्यास करायचे आहेत का? करायचे आहेत का सत्तर सत्तर पानं? तर पहिल्यांदा आपल्याला इंग्रजीमधला वर्ड्स जो घटक आहे, ग्रुप वन मधला वर्ड्स, म्हणजे जोपर्यंत आपल्याला शब्द वाचता येणार नाही तोपर्यंत आपल्याला पुढचं काही करता येणार नाही. मग आता आपण काय करायचं, प्रथमतः सगळ्यांना ह्या पुस्तकामध्ये सराव करणं शक्य आहे का? नाही. आपल्याकडे दोनच पुस्तकं आहेत. मग याच्यातले जे काही शब्द आहेत ते शब्द आपल्या वहीमध्ये उतरवायचे, वहीमध्ये लिहायचे, त्याचे उच्चार काय आहेत, त्याचे स्पेलिंग काय आहेत हे वाचायचे, पाठ करायचे आणि त्यानंतर आपल्याला छोटी छोटी वाक्य तयार करता येणार, त्याच्यातली छोटी छोटी वाक्य आपल्याला वाचायला येणार आहेत. ते झाल्यानंतर आपल्याला त्याच्यानंतर काही प्रॅक्टिस करायची आहेत, काय नंतर तुम्हाला वेगळे शब्द लिहायचे असेल ते लिहू शकता. आणि त्यानंतर शेवटच्या बाजूला आपल्याला काय आहे तर छोटे घटक आहेत, छोटे लेसन्स आहेत, ह्याचा अभ्यास करायचा आहे. म्हणजे प्रथमतः पहिल्या वेळेस आपण आता काय करूया तर आपण भर देऊया पहिल्या शब्दांवर, वर्ड्सवर, तरच आपल्याला पुढे इंग्रजी आपलं सोपं जाणार आहे. आपल्याला जर हे पुस्तक आपण अभ्यासलात तर आपल्याला आपल्या शब्दसंपत्तीमध्ये, आपल्या वर्ड बँकमध्ये खूप सारी भर पडणार आहे, खूप सारे नवीन शब्द वाचायला मिळणार आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी हे वाचायचं आहे. समजलं? ह्याचा अभ्यास तुम्ही दररोज करायचा, एक दिवस नाही, दररोज अभ्यास केला तर आपल्याला हे वाचता येणार आहे.